कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? वनवासाची धरुनी वाट, कैकेयीने तो मांडला हट्ट. वनवासाची धरुनी वाट, कैकेयीने तो मांडला हट्ट. सीता सोबत होती का? सीता सोबत होती का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम सीता लक्ष्मण, राम सीता लक्ष्मण, रामवनात फिरती वनवन. राम सीता लक्ष्मण, रामवनात फिरती वनवन. हातात धनुष्यबाण होता का? हातात धनुष्यबाण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा साधा भोळा, कंपाळाला शोभे चंदन टिळा. राम माझा साधा भोळा, कंपाळाला शोभे चंदन टिळा. कोण्या ऋषीने पाहिला का? कोण्या कुटीत बसला का? कोण्या ऋषीने पाहिला का? कोण्या कुटीत बसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा दिसतो गोरा पान, सीता लक्ष्मण त्यांचे जीव की प्राण. राम माझा दिसतो गोरा पान, सीता लक्ष्मण त्यांचे जीव की प्राण. त्याला हनुमान भेटला का? त्याला हनुमान भेटला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? धन्यवाद.